नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल पनीरची भाजी आणि नान बनवणार आहोत, जसे हॉटेलमध्ये असतात तसेच सेम. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतले. इथे आपण गव्हाच्या पिठाचे नान बनवणार आहोत. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले मी. त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी मैदा घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये बाहेर मैद्याचे नान असतात, तर आज आपण गव्हाचे नान बनवणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर घालायचा आहे, जो आपण पोहे खातो तो एक चमचा. त्यानंतर आपण आता यामध्ये तेल घालणार आहोत. त्या चमच्याने आपण पोहे खातो ते चार चमचे तेल घालायचे आपल्याला यामध्ये. आता पिठामध्ये चार चमचे तेल घातले. आता आपण त्याच चमच्याने दही घालणार आहोत, चार ते पाच चमचे दही रूम टेम्परेचरवरचं हवं आहे आपल्याला. सोडा घालायचा आहे पाऊण चमचा, छोटा एक चमचा, एकदम छोटावाला खाण्याचा सोडा. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं हाताने याला आता मिक्स करून घेऊयात आपण, म्हणजे सर्व मिक्स होईल व्यवस्थित. आता आपण पाणी घालून थोडं थोडं याची घट्टसर कणिक मळायची आहे. पाणी आपण नॉर्मल घेतलं आहे, कोमट पाणी घ्यायची गरज नाही आहे. तर घट्टसर कणिक मळायची आपल्याला. बघा अशा पद्धतीची याची कणिक मळून तयार आहे. आता एक एक पंधरा ते वीस मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. छान कणिक आपली भिजते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूयात. कढईमध्ये तेल घातलं एक चमचा, दोन उभे चिरून कांदे घेतलेत मी. आपल्याला हा कांदा आपल्याला एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. खूप जास्त भाजायचा नाही आहे. थोडासा कलर चेंज झाला की यामध्ये आपण आल्याचे तुकडे, आलं थोडंसं आणि लसूण घालणार आहोत. अशा पद्धतीचा कांदा भाजून घ्यायचा. असा आपला गुलाबी रंगाचा कांदा भाजून झाला की यामध्ये आलं आणि लसूण घालून घेणार आहोत. तेही एक ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये कांद्यासोबत. त्यानंतर इथे मी दोन बारीक चिरून टमॅटो घेतलेत, ते घालून घ्यायचेत आपल्याला, बारीक चिरलेला टमॅटो. आता हे आपल्याला सर्व मिक्स करून एक चार ते पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्तही भाजायचं नाही आहे. टमॅटोची साल निघायला लागली की समजायचं छान असं आपलं हे भाजलेलं आहे. बघा बऱ्यापैकी टमॅटोही आपलं असं मऊ पडलेलं आहे, त्याची सालही बाजूला निघते. आता याला बंद करून थंड होऊ देणार आहे मी पूर्णपणे. हे बऱ्यापैकी हे भाजून तयार आहे.
याला आता पूर्णपणे थंड करून आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे मी आता. आता आपल्याला पनीर भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. बरेच जण पनीर तळून घेतात. जर तुम्हाला तळून पनीर आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता, पण इथं मी फक्त तेलामध्ये थोडंसं असं भाजून घेते, एक तीन ते चार मिनटं. मस्त असं पनीर असं थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं पनीरही आपलं तेलामध्ये भाजून तयार आहे. याला आपण आता काढून घेणार आहोत. आणि ही जी आपण कांदा, टमॅटो, आलं लसण होता त्याची प्युरी करून घेणार आहे मिक्सरला. आपण आता पनीरची भाजी बनवूयात लगेच. कढईमध्ये तेल घातलंय, जिरे घालायचेत फोडणीला, तमालपत्र घातलंय आणि जी आपण प्युरी केली होती कांदा टमॅटोची ती घालून घ्यायची आहे. झाकण ठेवते मी, नाहीतर तो मसाला वरती उडतो. आता याला आपण झाकण काढून मस्त असं तेलामध्ये भाजून घेऊयात. तेल सुटेपर्यंत छान आपला हा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एकसारखा भाजायचा आहे. खूप मस्त होते पनीरची भाजी अशा पद्धतीने केली तर. अगदी चवीला तर एकदम हॉटेलसारखीच लागते. कमीत कमी वेळामध्ये होणारी ही भाजी आहे. आता या ठिकाणी मी पनीर मसाला घेतलेला आहे, मार्केटमध्ये मिळतं असं पॅकेट ग्रेव्हीचं. पनीर टिक्का मसाला मिळाला मला म्हणून मी तो घेतला आहे. तो आपण थोडासा घालणार आहोत, अर्ध पॅकेट. जर तुमच्याकडे हा मसाला मिळत नसेल तर तुम्ही थोडेसे काजू बारीक करून घालू शकता, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती परफेक्ट हॉटेल स्टाईल होते. मी आता तो ग्रेव्हीचा मसाला घातलेला आहे. मार्केटमध्ये एक चाळीस ते पन्नास रुपयेपर्यंत हे पॅकेट मिळतं ग्रेव्हीचं पनीर. ते घातलं की एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल आपली भाजी तयार होते. इथे छान असा मसाला भाजून झाला आहे. यामध्ये लाल तिखट, गरम मसाला आणि हळद घातली आहे थोडीशी. लाल तिखट तुम्ही गरजेनुसार घाला, कमी जास्त. याला आता छान असं आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी थोडीशी दुधावरची साय घेतली होती, ती छान अशी फेटून घेतली मी, ती घालून घ्यायची आहे. दुधाची साय घातली की मस्त भाजीला क्रीमी अशी टेस्ट येते हॉटेल स्टाईल. गॅस बारीक ठेवायचा आणि छान परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आता आणखी, आणि परत एकदा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तो मसाला नसेल तर तुम्ही काजू थोडेसे भाजून बारीक करून घेऊ शकता, त्यांनी ही भाजी आपली छान हॉटेल स्टाईल होते. आता जे आपण तेलामध्ये भाजून घेतलेलं पनीर होतं ते घालून घ्यायचे, छान मिक्स करायचे आता हे.
अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारी ही भाजी आहे. खायला तर अप्रतिम लागते. आता यामध्ये मी पाणी घालते एक ग्लास. खूप जास्तही पाणी नाही घालायचं आहे, गरजेनुसार पाणी घाला. ही भाजी आपल्याला थोडीशी घट्टसरच करायची आहे. ज्यावेळेस आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस पनीरची भाजी घट्ट असते, ग्रेव्ही टाईप, तशीच बनवायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी भाजी एक दहा मिनटं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. मस्त अशी पनीरची भाजी तयार होते. परफेक्ट हॉटेल स्टाईल भाजी तयार झालेली आहे. आता आपण नान बनवायला घेऊयात. गॅसवरती तवा ठेवायचा आहे गरम करायला. या ठिकाणी नान बनवण्यासाठी तूप घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरचाही वापर करू शकता. काळे तीळ वापरलेत मी, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि मैदा घेतला आहे. इथे आपली कणिक ही छान भिजलेली आहे. थोडासा तुपाचा हात लावून मी याला आता आणखी एकदा मळून घेते आहे, म्हणजे छान एकदम मऊसूत कणिक आपली मळल्या जाते. आता आपण जो चपातीसाठी बनवतो तसा छोटा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा असा उंडा घेतला एक, तूप लावलं आहे हाताला. तुपाचाच वापर करायचा, इथे तेल वापरायचं नाही आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही बटरचाही वापर करू शकता. छोटीशी चपाती लाटून घ्यायची अशा पद्धतीने. आणि आता आपण याच्यामध्ये तूप घालणार आहोत. थोडंसं तूप लावायचं आहे. बघा मी एक अर्धा चमचा तूप घालते. हे तूप आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मोदक जसा करतो आपण तसं आपल्याला याचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे असं बघा तुम्ही. आणि छान असं दाबून आपल्याला ही मैद्यामध्ये डीप करून आपल्याला ह्याचं नान बनवून घ्यायचं आहे. खूप छान होतो नान ही, अगदी हॉटेलसारखा नान लागतो खायला. इथे पीठ वापरायचं नाही आपल्याला, मैद्याचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला तसं नान लाटून घ्यायचं आहे. जशी आपण चपाती लाटतो तसं गोल लाटून घ्यायचं आहे. फक्त चपातीसारखं पातळ लाटायचं नाही आहे, मीडियम लाटायची आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही आहे. एकसारखी लाटून घ्यायचे, सगळीकडे एकसारखं आपलं नान झाला पाहिजे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल नान तयार होतो. बघा तुम्ही, अशा पद्धतीची जाडी हवी आपल्याला. खूप जाडसर पण नको आहे आणि खूप पातळही नको आहे, मीडियममध्ये आपल्याला नान लाटायचं आहे. इथे नान तयार आहे लाटून. आता यामध्ये आपण काळे तीळ घालणार आहोत थोडेसे.
थोडेसे आपण पूर्ण नानवरती असं पसरून लावणार आहोत आणि लाटण्याने असं लाटून घ्यायचं एकदा, जेणेकरून ते व्यवस्थित नानला चिपकले जातील. आता इथे थोडीशी कट केलेली बारीक कोथिंबीर लावायची वरून थोडीशी अशा पद्धतीने. परत एकदा आपल्याला लाटण्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर पण आपली छान चिपकल्या जाईल. तवाही छान गरम झालेला आहे. जे आपण तीळ आणि कोथिंबीर लावली आहे ती बाजू वरती करायची आणि प्लेन बाजू खाली. तर आपल्याला छान असं नान भाजून घ्यायचं आहे. छान असे नानला असे बबल्स आले वरती की आपल्याला हा नान उलटून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा तुम्ही असे बबल्स आलेले आहेत. आपण आता याला उलटून घेणार आहोत. इथे मी तूप लावून घेते. मस्त असं भरपूर असं तूप लावायचं आहे. तुम्ही बटरचाही वापर करू शकता. एकदम परफेक्ट असा नान तयार होतो. आता छान खालची बाजूही भाजून घेणार आहोत आपण. बघा किती छान एकदम परफेक्ट असं आपला नान तयार झालेला आहे. आता वरूनही मी तूप लावते. मस्त असं भरपूर तूप लावायचं आहे, म्हणजे नान खायलाही खूप छान लागतो. मस्त असं गुबगुबीत अगदी टम्म फुगलेला नान तयार झालेला आहे. अगदी हॉटेल स्टाईल नान तयार आहे. बघा तुम्ही एकदम गबगबीत आणि परफेक्ट असा नान तयार झालेला आहे. आपली हॉटेल स्टाईल पनीरची भाजी तयार झालेली आहे. एका बाजूला मी राईसही बनवून घेतला आहे आणि नानही तयार आहे. परफेक्ट हॉटेल स्टाईल आपली पनीर नान आणि राईसची थाली तयार आहे. मस्त अशी एकदम हॉटेल स्टाईल आपली थाली तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.